राग येणारच.
तुम्ही राग देता, बोलण्याला भाग पाडता म्हणून मला बोलायला
हा.
मग बोल, तू बोल, तुला कुठं.
लागतं. सोनल. कशाला?
असे खांदे धरून येसू नाचते.
समोर बसले सागर झाला.
मी चुकी केली तुला विचारून की जेवली का नाही, विषय संपला. आता
आता गणाला शरण जाऊ.
दरवेळेस तुम्ही पोरीची साईड घेता.
कुठली पण गोष्ट आई काय काय, एक मिनिट एक मिनिट, कुठली पण गोष्ट ती घेईल ना.
तू भांडू नको का प्रतिभा, भांडायला नको.
आई थांब, आई थांब, आई थांब.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? काल आमच्या घरी खूप पाहुणे आले होते आणि आज काल ए बाबा ये तू थांब, प्रतिभा आरतीचा ताट तू घे फटाफट, चल.
संध्या बाय बाय, जा तिचा आरतीचा ताट घे, आरती लावू.
तर काल आमच्या घरी पाहुणे, अरे मी काय बोलतो, पहिला तिला घेऊ दे, नंतर तू घे.
काय झालं पण मी घेतलं तर काय झालं पण? पण का
अरे तो वेदांत रडत बसतो, मग त्याच्यामुळे मग तिचा अर्धवट राहतो.
वेदांत रडतो ना.
तसंच आरतीचा घ्यायचा बाप्पा ताट.
अरे वेदांत रडतो काय?
पप्पा काय आणलंय बघा आता.
वेदांत रडतो, वेदांत काय? आम्ही लोक नाही आहेत का इकडे सांभाळायला त्याला?
अहो बाप्पा ते ना, आता ती आरती घेईल ना पहिला तर मोकळी होऊन जाईल ना.
काय नाही होत, आम्ही लोक आहे, आम्ही लोक आहे.
नको थांब, तू घे पहिला फटाफट. अहो बाप्पा थांबा हो तुम्ही, मी काय बोलतोय, काल आमच्याकडे
पप्पा जाऊ दे, घे बाई, घे घे, घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे.
संजोग, हे बरं नाही केलं सर.
मजबूत आणि टिकाऊ गर्दी होती. काय
बहिणीच्याकडून आरती लगेच तू, हे बरं नाही, हे बरं पटलं नाही आपल्याला.
अहो काकी तसं नाही, हे बघा काय माहितीये, ए, तसं नाही काकी,
आता काय आलं?
अपमान झाला ना बहिणीचा.
तसं नाही झालं. काय झालं माहितीये, आता ही घेईल ना आरती, मग हिच्या वेळेला तो वेदांत रडतो, म्हणून ती पहिला घेऊन द्या आरती. तिचं झाल्याच्या नंतर मग फ्री झालं.
रडल्यावरती आई आहे, पप्पा आहे, तेवढे सगळेजण आहेत त्याला बघायला, त्यात काय एवढं?
मग
ती नंतरची गोष्ट, तेव्हा कोण घेत नाही आणि तो
आरती
कोण कसा नाही घेत,
जात पण नाही.
अरे बाबा
अहो तो जात नाही कोणाकडे, काय बोलताय तुम्ही?
मी आहे इकडे. चल जाईल बरोबर का नाही जात?
हे बघ,
अहो तो नाही राहत बाबा, नाही राहत,
नाही राहत तो, नाही राहत.
माझ्याकडे नाही राहत.
नाही राहत.
हा नाही राहत, अशा टायमाला नाही राहत.
तुला आरतीचा मान पाहिजे असेल ना तर मला
मानाचा
हा बस
बोल.
आहे बघ, मानाचा नाही, काय मानाचा सवाल नाही.
तसं बोलू नका, आरतीचा मान पाहिजे, मान पानचा नाही.
चल काय नाही तर काय आई, मानाचा सवाल नाही.
शांत शांत शांत.
मी बात फक्त बोलो,
अरे मग तिला करू घेतली तर काय होते रे आरती?
अरे आरती घेऊ दे, मी ते नाही बोलत आहे. पण आता तू सांगतो वेदांत मस्ती करतो, रडतो, तो काय तुमच्याकडे राहणार आहे थोड्या वेळासाठी? मस्ती करायचा माहोल असेल तर तो कोणाकडेच जात नाही. मग ती प्रतिभा त्याला हँडल करते.
आई जाऊ दे, तिला आरती करायची ना, जाऊ दे, सोड,
आ,
आरती सगळ्यांना करायची,
जाऊ दे, सोड.
हा
असं नाही की आरती तिलाच करायची, मी एक सांगतोय. तर मित्रांनो काल आमच्याकडे आरतीला खूप गर्दी होती इथे आणि आज सुद्धा तेवढीच गर्दी आहे, पण आज थोडा यांचं 19-20 हुलाहुल चालू झालेली आहे थोडीफार. आता काय बघते, तयारी करा.
जा आता तयारी करा आता, चला.
करते तयारी.
मग
आई मला वाटतं तिने राग काढला माझ्यावरती,
ताट
कसला
कारण की नाही शिल्पाने आणलं ते मेहंदीचे कोण, तिला हा कोण पाहिजे होता की
ए बाबा, प्रतिभा तशी नाही बाप्पा,
ते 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 राहू दे आता
नाही नाही.
प्रतिभा तशी नाही.
ते.
रागाचा प्रश्न
मग
प्रतिभा काय काय झालं, काय झालं
नाही, चुकी तुमची आहे, चुकी तुमची आहे.
काय तुझी
काय?
शिल्पाताईने मेहंदीचे कोण आणलेले 5 आणि ताई बोलली ग्रीन वाले आहे ना ते तू लाव.
हा
तर संध्याताईने काय केलेलं माहित आहे?
हे एक मिनिट, ह्यांचं जे भांडण झालं ते राहू दे, पण प्रतिभाची सूर लावून बोलले की संध्या शिल्पाताईने मेहंदीचे कोण आणलेले 5, तर हातात हात घेऊन नाच, तसं पण होतं.
हा तसं नाही, तर आईला किती हसायला आलं.
हा पुढे बोल. हा मग
अरे पण ते जाऊ दे ना, कसला
काय झालं सर, काय झालं?
मग जाऊ दे,
मेहंदीचा कोण मध्ये काढला आला?
पप्पा
मग ते
थांबा बाबा एक मिनिट, एक मिनिट.
ती काय बोलते, तुम्ही कशाला लावला हा कोण, हा कोण मला पाहिजे
ताई बोलली, आता विषय काढला,
कोण
होता.
ते झाली आता संपली.
बोलला, कोण? एक मिनिट बाप्पा थांबा ना, मला कळू ते काय झालं, काय झालं, काय झालं?
बोलणारच. ताई बोलली हा ग्रीन वाला कोण ना तू लाव, कारण की तुम्हाला काय टाइम भेटणार नाही, 15 मिनिटं ठेवला तरी कलर आहे.
तुला बोलली.
हा तर मग संध्याताईंनी विचारलं नाही कोणाला डायरेक्ट.
हा मग आणि हिने घेतला ना, ही तशीच आहे माझी भाकरी पण त्या दिवशी तू अशीच घेतली
हा
बाई
खाल्ली.
अरे ए
पुरणची आई सबूत आहे. ABCD. हा बोल.
आणि ते दोनच लावले.
तिला ए थांब ना प्रतिभा, तिला माहिती नाही बाबा प्रतिभालाच लावायची आहे म्हणून शनी तिने आपल्या आली.
हा, मग हिला काय माहितीये? मला एक गोष्ट सांग, कुठली पण गोष्ट आई काय काय एक मिनिट एक मिनिट, कुठली पण गोष्ट ती घेईल ना.
काय आई, दरवेळेस तुम्ही पोरीची साईड घेता. तू भांडू नको ना प्रतिभा, भांडायला नको उगीच तू.
आई थांब, आई थांब, आई थांब, ए प्रतिभा आवाज कम कर, आवाज कम कर.
हा
मग
मी काय बोलतो, दरवर्षी जेव्हा ही कुठली पण गोष्ट घेतात दरवेळेला काकी, दरवेळेला ही गोष्ट घेते, हिने विचारलं पाहिजे की ही कोणाची वस्तू डायरेक्ट.
आता कोण घेते ना विचारू, भाकरी खाताना विचारू.
आता मला प्रतिभाने दोन भाकऱ्या बनवलेल्या, दोन भाकऱ्या माझ्यासाठी, हिने पटकन एक घेतली, मी प्रतिभाला ओरडलो, मग तसाच सीन झाला.
आता तिला काय माहिती तुझ्यासाठी भाकरी केली म्हणून.
मग विचारायचं
ए बस झाला, चला आता तुमचं रोजचं नाटक चालू आहे, चला.
रोजचं मड त्याला कोण का बाई रड.
काय नाही तर काय, इथं काय चाललंय, इथं काय नाही,
पप्पा तिला राग आला तर तिने जे कान भरले असते म्हणून
ना ना
कोणाला
त्यांनी बोललेला.
बघा बघितला,
कोण नाही राग आला, चला.
कोणाचे कान भरावे मी रिकामी नाही.
तुम्हाला वाटतं कान भरेल खरं. आता आता आता
कोणाला कोण कान
आता बघा, आता ताई कशी
तुमची परीक्षा आहे,
नाही भरत,
बोलली, आता
आता तुमची परीक्षा आहे
कोण नाही कान भरत, चला.
कशी,
पप्पा, आता तुमची परीक्षा आहे. तुम्हाला वाटतं
ए बाबा आवाज बंद कर, तिला सांगितलं आवाज बंद करा.
आता बोला ना पप्पा, तुम्ही बोला. मग
बाई तू कर आरती.
म्हणजे हिला आवाज म्हणतो आणि तिला
मला पण
ए आवाज बंद कर,
तिला सांगितलं आवाज बंद करा.
हा दोघांना पण सेम बोलाय.
तुला नाही सांगत मी, तिला तिचा आवाज बंद करायला,
मग
काकी तुम्हाला इथे काय माहिती नाही तर तुम्ही मध्ये बोलू नका त्याच्यात.
बंद करावा लागतो. जाऊ द्या, सोडा, चला. हा यांची नाटकं आहेत चालू.
तुम्हाला
नाही पण थोडं मला वाईट वाटलं.
असं काय नाही, बहीण आमची पण आम्हाला पण कळतंय बहिणीला काय करायचं कसं नाही.
अरे पण कुठला प्रोग्राम काय
बरं जा आता
आरतीचं ताट घेणं
आहे?
आरती पेटव, जा आता आरती पेटव.
हे चुकीचंच आहे ना शेवटी.
आपण आता वेद, आता तुम्हाला पण नातू आहे की नाही? आता तो नातू पळायला लागला तर तुमचं ऐकेल का तुमच्या मुलीचं ऐकेल?
दोघांचा पण.
नाही, असं नाही, अशा सिच्युएशन मध्ये तो कोणाचा ऐकणार नाही, तो तुमच्या मुलीलाच हँडल होणार त्या गोष्टीसाठी.
बराबर ऐकतो तो, ऐकणार का नाही असं थोडी चालतंय कुठे.
हे लोकांना अडवून ठेवतात असेच
जाऊ जाऊ दे, करू दे आरती, तिला करू दे आरती, सोड, जाऊ दे, करू दे.
मग
ए लाडून काय ठेवतात
सांगतोय.
काय चाललंय रे ह्यांच्या मधीच हे
तेच बघा ना.
पण आई फक्त मला एवढं बोलली की आरतीच तयार लगेच चालू झालं तिला सांगा
चालतंय, काय बोलून त्यांना फायदा आहे काय? हा संपला विषय, चला जाऊन द्या, चला चला.
नाही नाही, राहू दे राहू दे, घे चल.
तर घे आता, आता नवरा बोलतो तर घे आरती.
हा घे.
चल
आता
घे बाई तिला मान
जाऊ दे,
एवढी मचमच झाली
दे.
चल, राग धरू नको, असू दे, चल.
ना, एवढी मचमच झाली ना, आता काय आरती देऊन फायदा आहे?
मचमच झाली म्हणजे संध्याला मी चांगलं बोललो तर तिला एवढा हे करायची गरज नव्हती.
संपला विषय. हा मग ठीक आहे, हा मग झाला ना, संपला विषय, चला.
बरं भाकरीवर आली असं एवढा मोठा
ए आवाज बंद कर.
एक मिनिट, तुम्ही वेदांतला सांभाळेल तुम्हाला वाटतं?
हंगामा झाला भाकरीवर.
हा मी सांभाळ.
हे घे, चल, चल, घे घे.
ए आवाज बंद कर. आता नको, आता नको, आता नको, आता संपला विषय.
आता नको, आता तुझा अपमान केल्यानंतर काय घेतेस?
आता आता एवढा.
हो काकी, अपमान इथे कोणी कोणाला केलेला नाही, अपमान कोणी केलेला नाही.
चला आरती पेटवली, चला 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 बाबू चल,
हे आरतीचं पुस्तक, आरतीचं पुस्तक द्या मला. इथे अपमान कोणी कोणाचा केलेला नाही.
आरतीचं पुस्तक आहे, चला. हा चला चला चला, जाऊ द्या, चला बस झाला.
चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुखा करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठसे दूराची.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी जय सागर मंथन पै केले त्या माझी अवती हर हर.
स्वभाव अम्मा तुझी आटाया, कृपा दृष्टी पाहे,
कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, ओ माझा गणपती राया, ये यो विठ्ठले ओ माझे माऊली. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, ओ जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू जानकी ठेवली माता.
मित्रांनो, फायनली आरती झालेली आहे आणि आम्ही इथे जेवायला बसलोय. प्रतिभा, तू पण जेवते नाही का? कोणाची वाट बघते?
थांबा, सगळे आम्ही एकत्र बसलो.
ए संध्या, तू जेवते?
वडापाव काकी
हा, जेवते काय तू? ये जेवायला.
जेवली जेवली. आता किती वेळ 10 वाजता बसू का जेवायला? जेवली, तू जेव.
चांगलं बोलणं म्हणजे पण पाप आहे. आणि तुमच्या लोकांना असं वाटतं मी तिला म्हणजे तिचा अपमान करतोय. आता मी चांगलं विचारलं जेवायला ये, तर ती बोलते जेवली जेवली, 10 वेळा जेव. काय जेवलीस काय तू नक्की? हा.
जेवली रे, मग तू जेव ना.
घेते बोल जरा.
तुला काय प्रतिभा बोलली नाही काय मी जेवली म्हणून?
नाही, मी बाहेर होतो ना म्हणून बोललो.
प्रतिभा तुला बोलली नाही काय ताई जेवल्या म्हणून?
प्रतिभाने बघितलंच नाही.
मी तिला विचारलंच नाही. आई, तू नाही बघितलं?
प्रतिभाने बघितलंच नाही तुम्ही जेवले का नाही, कारण की मी आतमध्ये पाणी भरत होते.
आणि मी काय प्रतिभाला विचारून तुला विचारलं नाही जेवायला, मी डायरेक्ट तुला बोललो जेवायला, कारण आरती झाल्यावर मी खाली गेलो होतो. समजलं? तर प्रत्येक गोष्टीचा अर्थाचा अनर्थ करू नको, समजलं?
काय काय बोलते, कामच कर.
नाही, ती बोलते प्रतिभाने सांगितलं नाही का तुला मी जेवली का नाही? का प्रतिभा मला सगळं सांगत बसते का ही आज जेवली, तिने हात धुतला, तिने हे केलं? हा?
10
हे चांगलं आहे तुझ्या लिहायला काय काय रे, काय ओरडते आहे जरा सुनेला समजावा जरा तुमच्या. काय
मग आता मला काय माहिती तुमच्याकडनं काय झालं ते.
आता मी चांगलं तिला काय बोललो, काय बोललो तिला मी तुमच्या समोर काय बोललो?
जेवलीस काय? जेवायला ये.
ती काय बोलली पाहिजे की मी जेवले?
मग ती बोलली ना जेवली म्हणून.
मी अशी नाही बोलली, ए बाबा तू जेव ना, मी 10 वेळा जेव का आता, अशी बोलली ती.
जिगाडेला भात द्या, जिगाडे घी घे
आणि नाही, बस बस झालं, बस झालं.
हो हो, तुम्ही समोर बसला ऐकताय सर, तुम्ही सांगायचा ना ती जेवली म्हणून, थोडा कशाला लफडे झाले
द्या, भात द्या.
मग त्यांनी मला विचारलं नाही ना.
असते. अरे विसरायची काय जरूरत आहे, तुम्ही सांगायचा ती जेवून उठून गेली बाहेर, संपला विषय.
मग तिथून बोलते, ती तिथून बोलते तरी पण तो म्हणा.
काय त्या थोडा तुम्ही मला ऐकत बसताय, ते बी ऐकत बसताय, ते बी बोलतात काय.
पप्पा ती बाबा पप्पा त्यांना बोलून फायदा नाही. मी जेव्हा अरे विरल भाई कैसे हो, how are you, बैठो बैठो.
या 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 जाऊया रे.
मी जेव्हा तिला विचारलं तू जेवली काय, तर ती काय बोलली पाहिजे की मी जेवली.
जिगाडेला भात दे, जिगाडे घी पाहिजे ना,
हा.
ती काय बोलली, 10
भात द्या.
नाही, बस बस.
वेळा जेवू काय आणि 11 वेळा जेवू काय? मग
ठीक आहे, पण ह्यांनी मध्ये बोललं पाहिजे ना बाबा ती जेवले कशाला उज्जत करतो, संपला विषय.
मग झालं, मला कुठे तुम्ही मध्ये घेताय?
अरे बा तुम्ही समोर बसलाय, तो बोलतोय एवढा,
ते दोघं भाऊ बहिणीतच आहे.
सांगायला पाहिजे ना, एवढ्या समोर बसले तर सांगायला नको.
मग समोर बसल्या सांगायला पाहिजे ना ती जेवली म्हणून, संपला विषय. कशाला एवढे वाढवायचे, एवढे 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 जेवण, तू जेवली काय मग सांगायचा काय
आणि वरून काय बोलते, प्रतिभाने तुला सांगितलं नाही का?
विषय तिथं संपला असता ना.
प्रतिभाचं नाव घेतलंच पाहिजे, प्रतिभाचं नाव घेतलंच
समोर.
नाही हो, आपल्या समोर जेवायला बसले तरी तुम्ही सांगितलंच नाही.
आता ती कशी बोलली,
असं एवढं वाढलं नसतं ना.
काय?
तुम्ही आतमध्ये होते, मग ह्यांनी बोलले पाहिजे तर अरे माझ्यासमोर जेवून गेली ती, संपला विषय.
हा अहो पप्पा, आई
अरे ती किचन मध्ये होती पाणी
अरे
ऐक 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 ऐक,
भरत.
हो, मग ती सांगितलं तिने,
अरे मला बोलताय, मला बोलताय, माझ्या
अहो प्रतिभाला नाही, तिला बोलताय.
त्यांना बोलतोय मी, यांनी सांगायचं ना की
तिला हा, चालेल.
मला बोलताय, तुम्ही बघितलं ना, तुम्हाला माहिती
जेवून गेली म्हणून.
सगळं सिंपल आहे, सगळं सिंपल.
तिथं.
मी जेव्हा विचारतो काकी जेवलात तर तुम्ही काय बोलाल मला?
जेवले
का तुम्ही असं पण आता 10 वेळा जेवू काय?
नाही, हे चुकीचं आहे, हे असं नाही बोलायचं, बरोबर आहे, चुकीचं बोलले.
सिंपल, बस झाला, संपला विषय. तेच मी बोलतो, त्याच्यावरून सगळा घोळ झाला. तर जेवायचं तर जेवा.
असा फिरून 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 असा माझ्याकडे आलाय.
नाही, पप्पांनी कसं केलं माहितीये, तुम्ही सासू आहे म्हणून ते
बोल ग, बोल, तू बोल.
माझ्या सासूला काय कोणी बोलायचंच नाही, लक्षात ठेव. माझी सासू एवढं सपोर्ट करते माझ्या आईला, आज सांगते.
समजला पाहिजे ना. आता तो एवढा बोलतोय तो बोलला पाहिजे की जेवून बसले.
मग आईचं नसतं एवढं लक्ष, कुठं आईचं लक्ष?
काय तुम्ही लोक
वय झालंय.
म्हातारी झाली आता.
इथल्या इथं बसून
अहो, तुम्ही बोला ना, माझं वय झालंय म्हणून.
माझे वय झाले, केस पिकले, कोण जेवून गेला कोण नाही गेला काय माहिती. मी आता इकडे येऊन बसले.
आता तुम्हाला विचारलं कोणी किती पापड खाल्ले तर ते बरोबर सांगाल. आता मी विचारलं 4 पापड मी घेतले ते बरोबर सांगाल मला.
का खाल्ले असतील मला काय माहिती, मी होते का इथे बसले.
काय होतं, सगळं सोडून दे.
सर्व काय?
मी चुकी केली तुला विचारून की जेवली का नाही, विषय संपला. आता नेक्स्ट टाइम तुला विचारणार नाही, नंतर बोलू नको की मी तुला विचारत नाही, विषय संपला.
पण त्याला काय बोललीस तू? हा बोलला जेवायला ते का? आता ह्यानी बघितलं, मला वाटलं हिला
अरे पण ते सगळं सोडून दे.
नाही, हा बाहेर होता आणि किचन हे करत होते.
हा. मी काय बोललो, जेवली का? ही काय बोलली पाहिजे की मी जेवली. ही बघ, हा जेवली आता 10 वेळा जेवायला येऊ का, ही भाषा हिची.
अरे सर्वात सिंपल यार, कशाला तुम्ही हे समोर बसले सांगायचं ना तुम्ही.
आणि तुम्ही
जेवून गेले, संपला विषय. आता ती आता येऊन बसले.
फिरून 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 सगळं माझ्यावरच आलंय.
याच्यावरून एक गोष्ट कळली की प्रतिभा किती शांत आहे, तिचा एक तरी आवाज आला का? तुम्ही तिला बोलता ना.
ती दिसते फक्त शांत.
तुम्ही भडकू नका उगाच.
बघ, ती बघ, तिला असं एवढा राग आला ना, ती कंट्रोल करते बघ.
मग तुम्ही राग देणार तर राग येणारच.
राग देता, बोलण्याला भाग पाडता म्हणून मला बोलायला लागतं.
हा.
सोनल, तुझं काय म्हणणं आहे सांग.
कशाला? चांगली बोलली तर बोलतात तू कामच कर, मग माझं घर मला कामच करायला
कर ना बाई, मी कुठे तुला काय बोलते? मी पण माझ्या घरी काम करतो, तू काम करतो.
जाऊ दे चला. मित्रांनो,
आता जाऊन बसा तिकडं बाहेर जा.
ही झाली चर्चा. थोडस आपण डान्स करू आणि व्हिडिओला एंड करू. हा?
आम्ही आमच्या घरी जाऊ.
तुम्हाला कोण बोलले जायला?
तू डान्स कर.
हा? काय?
मी डान्स करायला आले इकडे, कुठे जात?
आमचे टीटीताई आलेले इथे डान्स करायला.
मग तू आणि तुझा भाऊ ना, आम्ही जातो घरी आमच्या.
पण माझी बहीण आहे ना, पण
हा.
पण तुझी बहीण असेल, आता ह्याची बहीण गेली.
ऍक्शन करू नको, समजलंस काय?
बंद कर, चला. बस झालं आता.
काय झालं काय?
आम्ही जातो आता आमच्या घरी.
नाही नाही, थोडा डान्स करा आणि जावा.
नाही नाचणार.
मित्रांनो,
हो, काय जाता जाता बोलता?
एकावर एक मी ब्लॉग एंड करायला बघतोय, एखादा एखादा कोणा
चढावडी चढावडी चढावडी.
बाय.
जाऊ द्या.
गणपतीला बसायला चांदीचा पाट. गाऊ रे गाऊ, आता गणाला शरण जाऊ. जाऊ रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. तुझ्या कृपेची छाया असू दे, तरी म्हणून नाम तुझे असू दे.
मनी नाम तुझे असू दे. रे, मला पाव रे, मला अरे उलट किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला धाव रे. वाऱ्याची पिपाणी पिपाणी वाजते, ढगांच्या ढोला संग तालावरी नाचते, ढगांच्या ढोला संग तालावरी नाचते. याला, याला, मी गोंधळ वाऱ्यावर
अशी खांदे धरून येसू नाचते,
अशी कमर धरून अशी नाचते,
अशी खांदे धरून येसू नाचते,
अशी खांदे धरून अशी नाचते,
असं डोकं धरून येसू नाचते,
अशी डोकं धरून असे कान धरून
येसू नाचते, अशी कान धरून,
कान धरून अशी नाचते.